Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan. Chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag.
किती छान छान रूप आहे बघा. कसलं छान छान डेकोरेट केलं ना. ओरिजिनल ड्रेसेस घातलेत बरं का त्यांना. ओरिजिनल कपड्याच्या ड्रेसने डेकोरेट केले. परत कुंदन जडाऊ त्यांनी पण आणि काही काही आपल्या सिम्पलच होतात. तर हे बघा ना, एक एक बाल गणेश, हा मस्त कृष्णाचा अवतार आहे त्याचा. इकडे हे बघा, हे आपल्या ह्या नॉर्मल कुणाकुणाला साधे आवडतात बघा. हे शंकर भगवानाचं रूप आहे, वडिलांच्या अवतारात मुलगा.
Concrete warm under my
बघा, एक कृष्णाचा अवतार, इथं बाल गणेश पण होते.
Moving like a heartbeat.
म्हणजे चारी बाजूला वर खाली जिकडे बघूया तिकडे गणेशाच्या मूर्त्याच मूर्त्या होत्या.
Let's write a new story, leave the old
खूप छान छान अशा होत्या सगळ्या. हे बघा, किती छान डेकोरेट केला होता.
Love in the air.
Colour combination पण अतिशय सुंदर होते.
Their voices show
बघा हे ब्राऊन.
Colors splash like secrets on these walls.
निर्गुणांनी का तर नुसते बघत राहिले.
Laughter echoes
हे बघ, कुंदनाने रिअल धोतीने किती सुंदर असं बाप्पा सजवला आहे. इथे गणपती बुक करायचं चालू होतं त्यांचं. ॲक्च्युली बुक झालाच होता, टोकन अमाऊंट देत होते. तर कसल्या सुंदर होत्या ह्या लालबागच्या राजा इथे. परत हे हा मी फ्रंटला पहिले फोटो लावला बघा, हा बुक झालेला होता. बघा किती सुंदर आहे ना. हे बघा, इथं उंदीर मामा पण होते विकायला छान छान. इथनं इथे विष्णू अवतार म्हणा नाही तर कृष्ण अवतार म्हणा,
In so many ways.
अगदी इतके सुंदर रूप होते ना बाप्पांचे.
And hit the streets.
आणि हे बा, हां, हे बघितलं ना तुम्ही?
Chasing Seashells.
म्हणजे त्यांचे फेटे पण खूप ओरिजिनल होते. हे बाप्पाला बघा ना, लिटरली झाडावर बसवलं होता या बाप्पाला.
परत ॲक्च्युली पुढे पण खूप होते, पण आमचं बाळ इकडं तिकडं पळत होतं म्हणून मी तिच्या पाठून पळत होते. बघा, खूप छान होत्या मूर्त्या, खरंच खूप सुंदर होत्या.
Toss it in my bag. For us, no time.
असं वाटत होते ही घेऊया, ती घेऊया. निर्गुणला तर जी आवडली होती, निर्गुण तिच्याजवळच जाऊन बसला होता पळत पळत, मम्मा हीच. हे बघा चिकू बघा, आमचं बाळ इतकं हुशार आहे ना, कुठल्याच मूर्तीला हात लावत नव्हतं. हे बघा गरुडावर बसलेले. ॲक्च्युली तिथनं त्या कला केंद्रातनं बाहेर पडायचं मन होत नव्हतं.